अभी मजा आएगा ना भिडू.
येतंय येतंय.
या बरा नाही, ए या बरा नाही, ए या बरा नाही. एक नंबर, काय खतरनाक. अरे
जबरदस्त. आजचं आपलं दुपारचं जेवण काय जातोस? कोलबी मसाला, फुल आगरी पद्धतीने मोठी साईजची कोलबी. किती लोक जेवू शकतात एका टायमाला आपली? 50, 60 फुल क्वांटिटी आहे ना? और इसके साथ में क्या अभी गरम चावल का गरम भात?
गरम भात, गरम.
शिजायचं आहे का शिजलंय?
ते भात झाले का रे?
टाइम आहे, टाइम आहे. कीप कुकिंग चालू आहे म्हणजे याचा अर्थ. फ्रेंड्स, आपल्याला आता याच्यामध्ये वांगा ऍड करायचं आहे. आपला कोलब्यांचा निटोस, त्याच्यात वांगा, बटाटा आणि शकटाच्या शेंगा. शकटाच्या शेंगा मागवा.
ए, ये ना, ये.
ते भाऊन आवाज द्या.
होय.
अरे ये पटकन, काय राहिलं यो?
दे ना ते, दे. अर्ध्या साला अर्धा अर्धी कामं घेतोय.
शकटाच्या शेंगा आलेल्या आहेत, चला पटकन ऍड करून टाका.
शाकटाच्या शेंगा.
शाकटाच्या शेंगा, हे वांग, बटाटी. जबरदस्त, एक नंबर निटोस.
यस.
जलपरा.
6000चा मटन.
फ्रेंड्स, आपण आता चाललो जरा शॉपिंगला म्हापशाला. आपल्या हॉटेलच्या समोरूनच बस आहे. बसमध्ये बसायचं मस्त, 20-40 रुपये जे काही तिकीट असेल. आणि काजूची शॉपिंग आपण करणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त एक दुसरी शॉपिंग आहे, ती तुम्हाला नाही आता लगेच सांगू शकत. ती दुसरी वेगळी शॉपिंग आहे, ती तुम्ही समजून जा. ती शॉपिंग आता आपण आज करून घेऊ आणि परत उद्या फिरायला जायचं एक काहीतरी ठिकाण ठरणार आहे. अजून त्याच्या चिठ्ठ्या पडल्या नाही, पण ब्लॉग मस्त होतोय. ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा गाईज. हॅलो, म्हापसा म्हापसा म्हापसा.
चलो चलो संतोष दादा चलो, मैं अटका है. मापुसा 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 चोस यांचे. आरामात.
पाच.
सो गाईज, फायनली आम्ही बसमध्ये बसलेलो आहोत आणि म्हापसासाठी आपल्याला बस भेटलेली आहे. आणि तिकीट चार्जेस मी तुम्हाला थोड्याच वेळात कन्फर्म करून सांगतो. सो फ्रेंड्स, आरापोरापासून म्हणजे आमच्या हॉटेलपासून म्हापशाला जायला फक्त 30 रुपये तिकीट आहे पर पर्सन. आगे चला. सो फायनली मार्केटला आपली एंट्री झालेली आहे आणि शोध मोहीम चालू आहे का कुठं काय काय भेटणार आहे ते.
आपल्याला पहिले काजू बघायचे आहेत.
आपल्याला काजू बघायचे आहेत सर्वात अगोदर, तर थोडी विचारपूस करायची लागेल. ते नाही, याच्यामध्ये नका बोलतो, ते नंतर. ती याची लागेल, ती नायलॉनची. गाईज, म्हापसा मार्केटमध्ये आम्ही थोडीशी विचारपूस केलेली आहे. पुढे जाऊन पतली गली में जाना लेफ्ट में, तिथेच काजू पण भेटतील आणि स्पायसेस पण आहेत तिथे. समजलं का? म्हणजे मसाले.
मसाले.
या गलीमध्ये का? पुढे पुढे पुढे.
पुढे येतो.
तर पुढे आपल्याला काय?
फुल मार्केट आहे.
फुल मार्केटमधून एंट्री झालेली आहे आपली. पुढे पुढे जायचं आपल्याला. स्पायसेस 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 1000 रुपये किलो.
हा, 1000 रुपये kilo.
Okay. How much? 350, 350 only. सालानवाले आणि विदाऊट सालांचे?
700 रुपये किलो.
700.
700, 800 पाहिजे वेगळे.
लो क्वालिटी कितीपासून स्टार्ट आहे?
लोकल 700.
180चा आहे, घ्या एक 10 एक किलो घ्या. 10 किलो घ्या, 10 किलो.
350.
वो मांगते इसमें दिखाने का नहीं, यूट्यूब चैनल है.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
YouTube channel है. Good good.
Good. Bombay.
How much Anna? Vashi Vashi.
Sector 4 हमारा दुकान है.
कुठे कुठे?
Sector 4.
Sector 4 Vashi.
APMC.
APMC market. Oh my God. So guys, finally आपली काजूची शॉपिंग झालेली आहे आणि स्पेशली त्याच्यासाठी आपण आलेलो होतो म्हापसा मार्केटला. आपल्याला 200 ग्रामचं एक पॅकेट कितीला भेटलेलं आहे? 140ला भेटलेलं आहे. आता बघूया, घरी गेल्यावर समजेल त्यांची टेस्ट वगैरे काय, फसवणूक झाली की काय की नाही. चला तर निघूया परत आपला आरपोरा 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 आरपोरा. सो फ्रेंड्स, आपल्याला बस शोधायची आहे आरपोराची. इथे बऱ्याचशा बसेस लागलेल्या आहेत, म्हणजे डेपोच आहे हा. आणि समोरच समोरच्या काचेवर कॅबिनला ड्रायव्हरच्या तिथे नंबर प्लेट आहे. फक्त आपल्याला सर्च करायचं आहे की आपली बस कुठे आहे. सो फ्रेंड्स, फायनली आपली शॉपिंग व्यवस्थित झाली असं आता सध्या तरी वाटतंय. घरी गेल्यावर जेव्हा ते काजू खोलून आपण बघू तेव्हा आपल्या लक्षात येईल की काय झालंय ते. पण असं वाटतं की चांगले काजू असतील, म्हणजे इथपर्यंत गेले म्हणजे जर आपली मेहनत रंग लायकी असं वाटतंय. चला तर याच्या पुढचा देखील ब्लॉग बघत राहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Rakesh Bhoir entertainment, Rakesh Bhoir entertainment YouTube channel. Hi guys, welcome to my channel Rakesh Bhoir entertainment. आणि मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत गोवा दर्शन करण्यासाठी. सकाळी बरोबर 9 वाजता आपण आपली रूम सोडलेली आहे गोवा दर्शन करण्यासाठी आणि आपली बस रस्त्यावर म्हणजेच आपल्या हॉटेलच्या बाहेर समोर गेटला लागणार आहे आणि सर्वजण निघालेलो आहोत. आणि काय काय पर्यटक स्थळं आहेत ते मी डेफिनेटली तुम्हाला दाखवणार आहे, म्हणून ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आणि याच्या अगोदर जसं प्रेम अगोदरच्या ब्लॉगला दिलं तसंच आता पण द्याल अशीच अपेक्षा आहे. ब्लॉग अजिबात मिस करू नका. खरंच खूप स्पेशल पिकनिक झालेली आहे, कारण पार्टनर जे आहेत आपले ते खरंच खूप स्पेशल आहेत, त्यामुळेच खरंच रंगत वाढलेली आहे. सो फ्रेंड्स बघा, ही गाडी आपल्याला घ्यायला आलेली आहे आणि टोटल पर्यटक स्थळ आपल्याला करायची आहेत.
आने वाले नीचे उतरो, खाली LP, Juinagar station LP.
कितना रुपया सीट है?
20 रुपया सीट, एक सीट का 20 रुपया.
2 रुपया कम है, चलेगा क्या? 18 रुपया है मेरे पास, 2 रुपया कम है.
चलेगा, दो नहीं, 5 रुपया कम रहेगा तो भी चलेगा, लेकिन चाहिए.
बराबर.
चला.
तू शांत आहेस का आयला बसून? सगळे शांत बसल्यानंतर का आला? तू एकच बस आहेस, तूच किंग मेकर आहेस.
तू आवाज कर.
डायरेक्ट लोकांना घरा वाटत तू. त्याचं ना म्हणा, त्याला हे करू ना, AI करू. चला फ्रेंड्स, आपलं पहिलं ठिकाण आलेलं आहे बालाजी मंदिर.
हा.
बरोबर ना?
हा, बरोबर.
संतोष, बरोबर बोललो का?
हा, बरोबर बरोबर. नाही नाही, संतोष बरोबर बोलणार आहे.
संतोष बरोबर बोलत नाही, संतोष रॉंग बोलतोय. चला सगळे उतरा आणि दर्शन घ्या.
मजामा. चप्पल शूज इकडे काढून घ्या आणि तिकडे हातपाय धुवून घ्या बाजूला. कार्यक्रम झाला. सो फ्रेंड, चला मंदिराच्या आतमध्ये जाऊया. पण मंदिराच्या आतमध्ये शूटिंग घेण्यासाठी परमिशन आहे की नाही माहिती नाही, ते पुढे गेल्यावरच समजेल. तरी पण तुम्ही बघून घ्या, मंदिराचा हा परिसर आहे. सो मंदिरामध्ये आपल्याला शूटिंग घेण्यासाठी परवानगी नाही भेटली, आपण त्यांना रिक्वेस्ट केली होती, पण ठीक आहे, काही हरकत नाही, कारण मंदिराचे जे रूल्स आहेत ते डेफिनेटली आपण फॉलो करणं गरजेचं आहे. मंदिराच्या नियमानुसार आपल्याला तसं वागावं लागतं. आतमध्ये शूटिंग घेण्याची परमिशन आपल्याला नाही भेटली तरी तुम्ही डेफिनेटली हा परिसर बघू शकता, खरंच खूप छान आहे. आपल्या बघा ट्रेनमध्ये जे मेंबर होते ते पुन्हा आपल्याला भेटलेले एकदा, आणि आपल्या पहिल्याच ठिकाणावर बालाजी मंदिर येथे सर्वजणी भेटलेले आहेत. झालं तुमचं सर्व बघून? काय काय बघून झालंय?
आम्ही पूर्ण काल क्रूज एन्जॉय केला, आज साऊथला आलेलो आहेत.
ओके, सो बाकी एकदम व्यवस्थित?
खूप छान, खूप भारी. मी तेच बोलले, हे ओळखीचेच दिसत ते सगळे.
पण थोडीशी दुःखद बातमी झाली.
अजित पवार.
साहेब आपले अपघातात त्यांचं हे झालं, खूपच दुःखद घटना घडली.
म्हणून नाराज झालो आम्ही.
ते तर आहेच समजा.
अगं हे ट्रेन
हाय करा, ब्लॉग चालू आहे.
चला, पुन्हा भेटूया.
भेटू, bye.
Bye.
We guys enjoying with you all.
तुमची गाडी कधी आहे?
And say something for my video also, please.
अरे, वीडियो की तो कोई बात ही नहीं है. आपने जो उस दिन डीजे ट्रॉली लाया ना, बहुत मजा आया, बहुत मजा आया.
मचाया पूरी ट्रेन में फुल धमाल.
उसने तो चार चांद लगा दिए पूरे ट्रिप के.
उद्या 8 चांद आहेत दुपारी.
चला.
बाय.
काय चालेल मग, तुम्ही तर फ्रंट फेसला आहात एकदम. ब्लॉग बघितला ना? टाकलाय मी ब्लॉग. बघितला नसेल तर आठवणीने बघा सर्वांनी.
हो.
Rakesh Bhoir Entertainment.
कालच आठवण करत होते क्रूजवर, म्हणजे लोकांनी जाम मजा केली असणार बोलले.
मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत मंगेशी टेम्पल येथे आणि काही क्षणामध्ये तुम्हाला मी मंदिराचं दर्शन घडवेन. आतमध्ये शूटिंग अवेलेबल आहे की नाही ते पुन्हा एकदा विचारावं लागेल. काहीच हरकत नाही, बाहेरून तुम्हाला मंदिर डेफिनेटली दाखवणारच आहे. सो फ्रेंड्स, हे जे मंदिर आहे हे पोंडा तालुक्यामध्ये उत्तर गोव्यामध्ये आहे आणि जवळजवळ 450 वर्ष जुनं मंदिर आहे. या मंदिराची जी स्थापना आहे ती एक ऐतिहासिक पद्धतीची आहे. त्याचप्रमाणे महाशिवरात्रीमध्ये इथे खूप मोठी जत्रा भरते आणि हे जे दीपस्तंभ आहे हे पारंपरिक शैलीचं असं दीपस्तंभ आहे. मंदिर खरंच खूप आकर्षक आहे. मंदिराचा जो रंग आहे आणि मंदिराच्या शेजारी खूप छान असं हे तलाव तुम्ही बघताय माझ्याबरोबर. महाशिवरात्री व माघ पौर्णिमा हे सण खूप मोठ्या उत्साहाने इथे साजरे केले जातात. चलो, उसका रूस, उसका रूस, 5 ग्लास, 5 ग्लास गर्मा गर्म उसका रूस, उसका रूस ले लो.
गन्ने का जूस, गन्ने का जूस.
गन्ने का क्या उसका?
और एक बार और छह करो.
सो फ्रेंड्स, आपलं तिसरं ठिकाण आहे Basilica of Bom Jesus Church. तुम्ही बघताय माझ्या मागे खूप छान चर्च आहे आणि वर्ल्ड हेरिटेजमध्ये या चर्चची नोंद झालेली आहे. पुढे चला, मी तुम्हाला दाखवतो चर्च कसं आहे. गाईज, आतमध्ये कॅमेरा घेऊन जाण्यासाठी परमिशन नाही आहे. सो इथून ॲज it is जेवढं पॉसिबल आहे तेवढं मी तुम्हाला दाखवतो. तरी बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता माझ्याबरोबर.
आत्ताच्या आत्ता जस्ट संतोष भाऊ यांना 51,000ची ऑफर आलेली आहे, आहे का नाही?
हा, हो, बरोबर.
आता बा दादूसची आपण थोडीशी हे घेऊया, म्हणजे त्यांच्या मनामध्ये काय आहे.
आता माझी ते इच्छा आहे का त्यांनी 51,000 रुपये घ्यावे, कारण तो बाहेर पण आले, त्याला पैशाची पण गरज आहे.
घ्यायला पाहिजे. हा, आणि त्याच्याबरोबर आपली पण थोडी गंमत होईल.
गंमत होईल खरोखर संतोष.
आणि त्याचे पुण्य संतोषला लागतील ते वेगळे.
ते लागतील वेगळे पैसे का पैसे भरायचे.
तुमचं याच्यावर काय म्हणणं आहे आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
कारण समोरून ऑफर आलेली आहे.
51,000 संतोष म्हात्रे यांनी घ्यायला पाहिजे का नाही पाहिजे?
पाहिजेत, घ्यायलाच पाहिजे.
तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये तुम्हाला काय वाटते ते.
संतोष.
बघा, सर्वजण गुप्त मार्गाने आपल्याला जाताना दिसत आहेत. गुप्त मार्गाने बसपर्यंत आणि त्याच्यानंतर जेवणाची सोय आहे आपली. चला फ्रेंड्स, तर आता आपली जेवणाची सोय झालेली आहे मंडळातर्फे. त्याच्यामध्ये सर्व फ्री आहे. किती पण बिल होईल तो बिल पूर्णपणे विजय घरत हे भरणार आहेत. याची सर्वांनी नोंद घ्या. आपल्या एक मेंबरचं जेवण झालेलं आहे आणि काका जेवतात. जेवणाची टेस्ट कशी आहे सांगा.
चांगले चांगले.
छान आहे, छान सुरेख अशी जेवणाची टेस्ट आहे. बसा. या भाऊंचंच हॉटेल आहे, ते मगाशी सांगत होते ते.
आपलंच आहे, खा प्या.
खा बिंदास.
गोवा फुल धमाल.
हा, पैसा काय लागेल तो पावतीवर बिलावर लिहून घ्या.
बिलावर भेटणार. Thank you.
मित्रांनो, आत्ताच आपलं जेवण कंप्लीट झालेलं आहे, जेवण झालेलं आहे आणि जेवणाची टेस्ट छान होती. गोव्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये जेवणाचा एवढा खास इश्यू नसतो. कोकणामध्ये हलकासा आम्हाला इश्यू होतो, कारण आम्ही आगरी कोळी समाजातून आहोत, म्हणून आम्हाला थोडासा आमची मच्छी खूप स्पेशल वाटते. आमचा जो आगरी कोळी मसाला आहे तो खूप स्पेशल वाटतो. आणि आता आपण चाललो आहे ज्या हॉटेलच्या समोर, म्हणजे आपण ज्या हॉटेलला जेवण केलं त्या हॉटेलच्या एक्झॅक्टली समोर इथे एक नदी आहे. तर माझ्याकडे सध्या पूर्ण डिटेल नाही आहे, मी पुढे जाऊन तिथे विचारपूस करून तुम्हाला सांगेन. पण बघा तुम्ही, एंट्री वगैरे खूप छान आहे. आणि बघा, नारळाच्या झाडावर चढण्याची टेक्निक, नारळ काढण्यासाठी हा माणूस वरती चढलेला आहे आणि रश्शी बांधून रश्शीच्या साह्याने नारळ अलगदपणे खाली सोडेल. फ्रेंड्स, तुम्ही बघताय माझ्या मागे या ज्या गाड्या दिसतात, ही जी बोट येते या बोटीमध्ये आता टाकल्या जातील. आणि पुढे दिवा नावाचं आयलंड आहे, खूप मोठं असं आयलंड आहे आणि त्याच्यामध्ये गाव देखील आहे. बघा, खरंच खूप छान वाटतंय.
सो मित्रांनो, दिवाळी या गावामध्ये गणपती बाप्पाचं एक छान मंदिर आहे आणि भाविका देवीचं देखील एक खूप छान मंदिर आहे. दिवा हे शॉर्ट फॉर्म आहे आणि पूर्ण नाव आहे दिवाळी.
सकाळी 7 वाजता, 7 वाजता.
सो फ्रेंड्स, तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. खरंच तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल, कारण फुल धमाल केलेली आहे. शिरवण्या गावातली जी आपली मुलं आहेत त्याने फुल धमाल केलेली आहे, फुल मस्ती केलेली आहे. गोव्याला आल्यावर जर असे पार्टनर आपल्याबरोबर असतील तर डेफिनेटली एन्जॉय होणारच आहे. तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.